हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर तुम्ही आज माझी देवपूजा पाहू शकता. तर मी आज तुम्हाला आहे ना सांडगा कसा करायचा, त्या किती पीठ मळायचं, कुठली डाळ घ्यायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मी उन्हाळकाम करायला सुरुवात केली आहे. मी एक एक रेसिपी तुम्हाला दाखवत जाईल, म्हणजे मला जे जमतं तेवढं ते मी तुम्हाला दाखवत जाईल. सांडगा म्हणजे वडे, काही काहींच्या ठिकाणी वडे बोलतात, काही काही ठिकाणी सांडगे बोलतात. ज्या प्रांतामध्ये जसे पूर्वगत सवय आहे तसेच ते असतं. सांडगे आणि वडे त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच असं वाटत नाही. आपल्याला वाटतं की महाराष्ट्रातच सांडगे करतात, तसं नाही. राजस्थानमध्येही सांडगे करतात, त्यांची वेगळी पद्धत आहे. प्रत्येक प्रांतात हे प्रकार करतातच, पण महाराष्ट्रीयन पद्धतीने मी तुम्हाला आता सांडग्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी म्हणजे उन्हाळकाम मी दाखवणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर बेल आयकॉन, जे बेलचं बटन असतं ना घंटेचं, ते क्लिक करायला विसरू नका की मी जे व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. चला तर मी इथे रेसिपीला सुरुवात करूया उन्हाळा कामाला.
चला तर ताईंनो, मी तर सांडग्याची तुम्हाला कसे बनवायची उन्हाळकाम ते दाखवणार आहे. बघा कसा आवाज येतो, पूर्ण वाळलेले आहेत. तर मी 1.5 किलो डाळ ही घेतलेली आहे, मटकीची डाळ. त्यामध्ये कुठलीही डाळ मिक्स न करता मी मिक्सरला बारीक केलेली आहे. व्यवस्थित नीट करायची, चाळून घ्यायची, जेणेकरून घाण जी असेल ते करायची. जाडसरच वाटून घ्यायचं. पाहू शकता 1.5 किलो डाळ ही मटकीची डाळ आहे, ती व्यवस्थित अशी मी चाळून आणि मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. ही काय पिठाच्या चक्कीमध्ये बारीक करून घ्यायची नाही, घरीच मिक्सरवर व्यवस्थित अशी बारीक होते. जाडसर असल्यामुळे पटकन असं बारीक होतं, जेणेकरून बारीक करण्याच्या आधी उन्हात ठेवावी, कडक अशी होते आणि पटकन अशी बारीक होऊन जाते. तर माझी पूर्णपणे अशी डाळ ही बारीक करून झालेली आहे. जाड म्हटले की कशी आपली भगर असते ना, त्या पद्धतीने हे बारीक करून घ्यायची. त्यानंतर मी घरीच वाळवलेल्या मिरच्या आहेत, त्यातल्या मी अर्ध्याच घेतलेल्या आहेत. तर ह्या पावशेर असतील मिरची पावडर, धणे पावडर आणि लसूण आणि आपल्या चवीनुसार मीठ. ज्यांना जास्त मीठ लागतं त्यांनी जास्त, मला एवढं मीठ खूप झालं. पाहू शकता सर्व हा मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. त्यातले 3 चमचेच टाकलेले आहे, बाकीचा मसाला तसंच ठेवलेला आहे. कारण की घरची जी आपली हिरवी मिरची असते, लवंगी मिरची ना, तीच वाळवून त्याचेच मी बारीक वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर पूर्ण ही 10 रुपयाची धना पावडर असते ती टाकलेली आहे आणि तिखा लाल आहे तो टाकून घेतलेला आहे, त्याने कलर चांगला येतो. चवीनुसार मीठ अजून टाकलेलं आहे. ज्यांना ज्या पद्धतीने चवीला मीठ लागतं त्या पद्धतीने घ्यावे. पूर्ण ही डाळ आता मी व्यवस्थित पाणी वतून मळून घेणार आहे.
पीठ हे रात्रीच मळून ठेवायचं, जाडसरच असं मळून ठेवायचं. 1.5 किलो डाळ ही मला सांडगे उरकलेच नसते, पण माझ्या सासूबाई आलेल्या त्यामुळे त्यांनीही मदत केल्यामुळे आम्ही दोघींनीही सांडगे हे करून घेतलेले आहेत. पीठ असं जाडसर मळायचं. नंतर हे रात्री भिजत ठेवले की बरोबर 10 ते 12 तास पीठ भिजून जातं. त्यानंतर व्यवस्थित असं पीठ झाकून ठेवायचं, जेणेकरून त्याला वास लागू नये. उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये पीठ लवकर खराब होतं. असं झाकून ठेवून पाण्यात ठेवून दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशी पीठ हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. थोडंसं असं कडकच होतं, म्हणजे जाडच कडक राहतं, त्यामुळे पाणी वाटून थोडंसं असं मळून घ्यायचं आणि छोटे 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 असे तुकडे करून ते सांडगे टाकायचे. ताटात टाकू शकता, सुपावर, कसेही. एकदम छोटासा तुकडा घ्यायचा आणि त्याचे तुकडे करून पूर्ण ताट भरून ठेवायचं. तर पाहू शकता मी कसे करत आहे सांडगे. ज्यांना सवय नसते त्यांनी छोटासा गोळा तुम्हाला दाखवला आहे कसा घ्यायचा आणि दोन बोटांनीच व्यवस्थित तोडून घ्यायचा. सुरुवातीला वेळ लागतो, पण एकदा सवय झाली की 10 मिनिटात हे ताट पूर्ण तयार होऊन जातं. उन्हाळ काम हे खूप छान वाटतं की थोडा त्रास पडतो, पण 12 महिने हे घरचं पदार्थ हे चांगलेच होतात आणि पुरवतात. पावसाळ्यामध्ये भाजी कुठली करायची हा प्रश्न पडतो, त्यामुळे सांडगे ही रेसिपी पटकन अशी होते. आमच्या घरात सर्वांना सांडगा हा प्रकार अतिशय आवडतो. पाहू शकता कशी व्यवस्थित असे तुकडे करून मी टाकत आहे. कमीत कमी जास्त 10 मिनिटांनी, जास्तीत जास्त 15 मिनिटं एक ताट करायला लागतात. ज्यांना स्पीड जास्त आहे त्यांचं पटकन होऊन जातं. पाहू शकता सांडगे माझे झालेले आहे. अशा प्रकारे पूर्ण सांडगे माझे झालेले आहेत. मी उन्हात वाळत टाकलेले आहे. 1.5 किलोमध्ये 8 ताट झालेले आहेत. वाळल्यानंतर एकदम सुंदर होतं. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ मी इथेच थांबवते.